बातमी रत्नागिरीमधून. रत्नागिरीतील भाट्ये खाडीमध्ये अग्नितांडव बघायला मिळतोय. शॉर्ट सर्किटमुळे बोटीला आग लागली आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि या आगीवर आता नियंत्रण मिळवण्यात यश सुद्धा आलंय. आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र बोटीचं मोठं नुकसान झालेलं आहे. रत्नागिरीमध्ये या बोटीला आग लागलेली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती समोर येते आहे. भाट्ये खाडीमधील ही घटना आहे. रत्नागिरीतल्या भाट्ये खाडीत बोटीला आग लागली आणि या आगीमध्ये बोट पूर्णतः जळून खाक झाली आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, शॉर्ट सर्किटमुळे ही बोटीला आग लागल्याची माहिती समोर येते. दरम्यान अग्निशमन दलाकडून या आगीवर नियंत्रण मिळवलं गेलंय, मात्र तोपर्यंत या बोटीचं मोठं नुकसान झालंय. मोठ्या प्रमाणात ही आग भडकली होती. भाट्ये खाडीमधील ही दृश्य आहेत. रत्नागिरीतल्या भाट्ये खाडीत शॉर्ट सर्किटमुळे या बोटीला आग लागली आणि या आगीमध्ये बोट पूर्णतः जळून खाक झाली आहे. मात्र आजूबाजूला ही आग पसरू नये यासाठी अग्निशमन दलाला पाचारण केलं गेलं आणि अग्निशमन दलानं या आगीवर नियंत्रण मिळवलं आहे.